amravati Shiv Sena Ubatha पक्षाच्या वतीने हळदी कुंकू व उखाणे स्पर्धेचे खास रथसप्तमीच्या शुभमुहूर्तावर आयोजन करण्यात आले. प्रवीण हरमकर यांच्या नेतृत्वाखाली एक रंगीबेरंगी आणि उत्साही कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यंदाच्या स्पर्धेत महिलांनी विविध उखाण्यांद्वारे मराठी सणांचा सुंदर प्रत्यय दिला.
गुरुवार 30 जानेवारी रोजी उबाठा पक्षाच्या वतीने हळदी कुंकू व उखाणे स्पर्धेचे आयोजन रथसप्तमीच्या निमित्ताने करण्यात आले होते. या विशेष कार्यक्रमाच्या नेतृत्वाचे श्रेय प्रवीण हरमकर यांना जाते. यावेळी दोन उखाणे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. पहिल्या स्पर्धेत एक मिनिटात एक उखाणा या संकल्पनेवर आधारित महिलांनी मराठी सण दर्शवणारे उखाणे घेतले. यामध्ये बक्षीस जिंकले सौ पियुषा गंगात्रे यांनी, ज्यांना पैठणी साडी बक्षीस म्हणून देण्यात आली. दुसऱ्या स्पर्धेत एक मिनिटात अनेक उखाणे घेतले गेले. या स्पर्धेत पहिला बक्षीस सोन्याची नथ सौ मायाताई नांदुरकर यांनी जिंकली. दुसरे बक्षीस पाण्याची कॅन सौ रेखाताई देवे आणि तृतीय बक्षीस सौ निशाताई कारंजकर यांनी प्राप्त केले. या कार्यक्रमात एकूण 74 महिलांनी एका मिनिटात अनेक उखाणे स्पर्धेत सहभाग घेतला, तर 22 महिलांनी एक मिनिटात एक उखाणे स्पर्धेत भाग घेतला. कार्यक्रमाचे परीक्षण केले होते सौ सुप्रिया प्रवीण केवले आणि संपदा खेडकर यांनी. कार्यक्रमाचे संचालन सौ विशाखा प्रवीण हरमकर यांनी पार पडले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उज्ज्वला खडेकार, पूनम हरमकर, रश्मी मुणोत, पुष्पा हरमकर आणि इतर अनेक स्वयंसेवकांनी मोठे योगदान दिले. प्रमुख अतिथींमध्ये शिवसेनेच्या प्रीती बंड, जिल्हा प्रमुख महिला संघटिका प्रतिभा बोपशेट्टी, कंचन ठाकूर, लक्ष्मी शर्मा यांनी विशेष सहभाग नोंदविला. कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्यावर महिलांनी विविध प्रकारचे विनोदी उखाणे घेऊन स्पर्धेचे आकर्षण वाढवले. प्रमुख अतिथींनी देखील उखाणे घेतल्यामुळे कार्यक्रम अधिक रंगला आणि सहभागींना उत्साह मिळाला.
दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकू आणि उखाणे स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. दरवर्षीच आपण हे आयोजन करत असतो आणि याही वर्षी ते आयोजन खूप उत्साहात झालेले आहेत. आज आपण इथे माझ्या मागे पाहतच आहात की लेडीज खूप छान उखाण्याचा कार्यक्रम इथे एन्जॉय करत आहे. दोन उखाणे स्पर्धा, एका मिनिटात जास्तीत जास्त उखाणे आणि एक स्पर्धा आहे की एका मिनिटाचा एक उखाणा, त्यामध्ये आपल्याला पूर्ण आपली मराठी संस्कृतीचे सण दर्शवणारा तो उखाणा राहील, त्याच्यामध्ये सगळी सणं सांगायची आहे आणि भरपूर अशी बक्षिसं यामध्ये ठेवलेली आहे. मोठी बक्षिसं आहेत. एका मिनिटाच्या जास्तीत जास्त उखाण्यांमध्ये पहिलं बक्षीस आहे सोन्याची नथ, दुसरं आहे वॉटर can आणि तिसरं आहे ज्युसर. आणि एका मिनिटाचा एक उखाणा जी महिला संपूर्ण मराठी सण त्यामध्ये सांगेल असा जो उखाणा राहील त्याचं बक्षीस आहे पैठणी साडी. अशा बक्षिसांची अनेक लयलूट करण्यासाठी तुम्ही बघता इथे की अगदी उत्साहात सगळ्या महिला नावं घेत आहेत आणि खूप सगळ्यांमध्ये उत्साह आहे. सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार.
या अनोख्या आणि रंगीबेरंगी कार्यक्रमाचा समारोप येथेच करण्यात आला. महिलांचा उत्साह आणि सणांची आठवण आणि हास्याने भरलेले उखाणे हे सगळे आपल्याला आपल्या मराठी संस्कृतीचा अनुभव करवून देतात. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.